पाऊस जरा थांब की धारवाड रेल्वे स्टेशन तर दाखवते. धारवाड व्हिडिओला सुरुवात करते. लग्नाचा दिवस आहे, सगळी तयारी झाली आणि आता हॉलवर चालू आहे आणि बारीक रिमझिम पाऊस येत आहे आणि हे हॉटेल आहे, इथं थांबलो आहे असं. आणि इथून खूप छान सिनरी दिसते. कुठंही बाहेर फिरायला जाणार नाही, फक्त लग्न अटेंड करायचं आहे. हे असं मस्त मी तयारी केली, चंदेरी साडी घातली आणि साडी मैत्रिणीची आहे. आवरले, कसं कसं जमते बघूया आता. मालकाला दाखवतो आज. बघा हो मालक इकडे काय हे बघा काहीतरी बोलतात.
बोला की काय काय
काय घातलंय तुम्ही? मी शिवलेलं नाही आहे, शेरवानी आहे.
शर्ट तर शिवलं का मला कधी?
आम्ही जेंट्सचे कपडे शिवत नाही, हे असं असतंय बघा. कधीतरी घ्यावं मालकाला तर मालकाचं वेगळाच कारभार चालू असतंय आमच्या. मी सर बोलते त्यांना मालक बोलत नाही, पण आज मालक बोलायला लागले. खूप छान अशी प्रशस्त रूम दिली आहे आणि आमच्या रूममध्ये पसारा बघू नका तुम्ही, जिथं जाईल तिथं पसारा. जरा बॅक कॅमेराने बायको कशी दिसते दाखवा. सिंपल तयारी केली आणि हिरवा चुडा असतोच म्हणजे बांगड्या आणि चंदेरी साडी आहे. हे ब्लाऊज वेगळं आहे माझं, जे ह्याच्यावरती मॅचिंग झालं आहे. मैत्रिणीचं बहिणीची साडी आहे जी दिली तिने, ढापलाय म्हणू शकतो आपण. असा गळा आहे ब्लाऊजचा आणि मस्त तयारी केली, रेडीमेड केस हे केले आणि गजरा घातला. कसं दिसते थांबा सांगा तरी. छान दिसते.
चांगले दिसते.
चला आवडतो निघायचं.
गुलाबी साडी.
काय हा अरे ते थांबा थांबा, ते कोणतं गाणं आहे?
गुलाबी साडी.
उभं एक शूट घ्या ना, नुसतं टाकता तर येईल मला. गुलाबी साडी लाली लाल लाल ह्या गाण्यावरती मला तो रील करायचा होता, त्याच्यासाठी शूट घेतलं. हा व्हिडिओ इथपर्यंतच मी शूट घेतला आहे. नंतर लग्नात गेल्यानंतर दुसऱ्या कॅमेऱ्याने शूट घेतलं आहे, त्यामुळं लग्नाचा व्हिडिओ पूर्ण वेगळा येईल. लग्नानंतर आल्यानंतर रूममध्ये सगळं जी बॅग येताना सगळं आवरायचं, कोणाची तर ओळख करून द्यायचं आहे आणि तो व्हिडिओ मी शूट केलेला आहे. इथं टच करते, हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला पटपट पटपट आवरतो. कुठे गेल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं हे सूटकेस पॅक केलेलं आहे ना, त्यात काय टाकायचं आहे?
तरी परत काढ, परत घाल, हेच करत बसेल.
त्यांना काय वाटतं मी हे सामान परत परत भरते ठेवते ना, तर त्यांना वाटतं मी काढघाल काढघाल करते. तुम्हाला बायकांना विचारा, कुठल्याही बायकांना, म्हणजे कसं असतं संसार आहे बायकांचं. मी तुम्हाला तर थोडंच कामाला लावते. नाही सर भरपूर मदत करतात, हा कामाला लावत नाही पण ते खूप मदत करतात सगळ्या गोष्टीत. म्हणजे मी कुठं जाताना मी फक्त माझ्या गोष्टी काढून ठेवते वेळेवरती आणि बॅग बिग भरायला मदत करतात. काय असं हे नाही वाटत मला की बाबा ते करतात असं. ही त्याच्यात बसेल का? ह्याच्यात टाकू ही साडी सिल्क आहे, त्याच्यात टाकू चालेल?
येताना चार चार प्रोग्राम म्हणून चार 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 साड्या आणले. ते काय करायचं आहे?
काय?
कपडे आहेत. मला वाटतं वापरलेले नाही आहेत. मुलींचे ड्रेसेस, हे ते ज्वेलरी काय ना काय असतं. आणि पावसाळा आहे त्यामुळे सगळं शिस्तीत असं कॅरी बॅगेत घालावं लागतं.
काकू
हां बोल ना. आणि
टीचर राहते खाली.
हा ड्रेस खूप जणांना आवडलेला आहे. प्युअर सिल्क कांजीवरमचं हे मटेरियल आहे छोटीसाठी. आणि एक तिची ओळख करून देणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. अक्षदाचा त्याचा तो व्हिडिओ वेगळा करेन मी आणि हा वेगळा करेन. पार्लरचे जे लग्नात महत्त्वाचा भाग असतो तो पार्लरचा. आणि श्रद्धाची मैत्रीण, माझ्या मुलीची मैत्रीण तेजू, जी काय बोलतात तो आता तिला सध्या नाही ती ही तर आहे म्हणजे पार्लरचं तर करते, पण फिल्मचं काय बोलतात त्याला?
मेकअप मेकअप डिझायनर, मेकअप आर्टिस्ट.
हां, मेकअप डिझायनर नाही, मेकअप आर्टिस्ट आहे. आणि खूप बऱ्याच पिक्चरमध्ये तिने हे केले, तिची ओळख करून देते. आणि पेढे घेणार आहेत आम्ही. काय कुठं फिरायला गेलोच नाही आम्ही. काय नाही गेलो फिरायला, 2च दिवस लग्नासाठी आलो होतो. सर बोलतात फक्त लग्नाला आलो, लग्नच एन्जॉय करायचं. पण काल आलो आणि आज ते पूर्ण त्याच्यातच कंटिन्यू प्रोग्राम होते, कंटिन्यू प्रोग्राम होते. आणि 2 दिवसाचं. काल यायलाच आम्ही कितीला इथं 12ला पोचलो आहे आणि आज 3ला निघणार. आणि पावसाळ्यात बोलले काय बघण्यासारखं आहे की नाही मला पण माहिती नाही. बॅगा भरते कारण गाडी खाली थांबले.
दिसते काकू मी.
छान दिसते ही तेजू आहे आणि पुण्याला राहते. काय करते सांग? ही पिक्चरमध्ये मेकअप करते एवढं माहिती आहे.
मी प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे. मी फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करते.
हां, तू असं तुला <laughs> इथे आम्ही घाईत घेतो. श्रद्धाची मैत्रीण आहे, खूप जवळची मैत्रीण आहे. असंच बसमध्ये ओळख झाली होती. किती वर्ष झालं ग?
9 वर्ष झाले.
आणि खूप छान राहतात दोघी. तर तिचं शिक्षण वेगळं झालंय. काय शिकली तू?
माझं MBA झालंय.
हां, ह्या लाईनीत कसं गेली मलाही माहिती नाही, पण भरपूर ऑर्डर असतात. ते वेगळं काहीतरी करते ते सांग ना मेकअपचं तू.
मी प्रॉस्थेटिक मेकअप करते, म्हणजे कट ब्रुजेस मेकअप करते.
हां
मी फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम पण करते. आणि
हां, आणि तुला कॉन्ट्रॅक्ट करायचं असेल तर?
मला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा नंबर आहे 9764498375. खाली काकू डिस्क्रिप्शनमध्ये पण देते.
हां, आणि आजचं काय झालं, कारण हे जे लग्न होतं ते ब्राह्मण आहेत ते, तर त्यांचे विधी कंटिन्यू असतात. त्यामुळं असं ती मेकअप करताना शूट घ्यायला जमलं नाही, कारण सकाळ सकाळी केली. काल संध्याकाळी पण जमलं नाही, आम्ही रीतीमध्ये होतो.
हां.
पण तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर हिला कॉन्टॅक्ट करू शकता. लग्नाचे पण सगळे ऑर्डर घेते.
हो.
नॉर्मली बाकीचे असे कुठले?
नॉर्मली पार्टी, ब्रायडल शॉवर सगळे ऑर्डर्स मी घेते. प्री वेडिंग वगैरे काय असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. माझा इंस्टाग्रामचं लिंक पण असेल खाली आणि माझा नंबर पण असेल खाली.
हां, ते आणि आधी सांगावं लागतं, महिना महिना शूटसाठी जाते ती. कसं वाटतं हे?
हो.
कारण मला कधी कधी मी म्हणते तिला, एवढं शिकलेस तर ह्या लाईनीत का गेलीस?
असंच.
असंच. हे बघा उत्तर कसं आहे यांचं. परत आम्ही व्यवस्थित भेटू तुम्हाला. अशी ये ग दिसत रे.
हो हो.
हा मग माझं चॅनल पाहते आणि माझे इंस्टाग्रामचे कुठलेही असतील तर सगळ्यात आधी रीलला हिचं लाईक असतं, ते पटकन नोटिफिकेशन येतं. ते बोलले बरोबर?
बरोबर बोलला.
<laughs> चालेल. हे बघा ह्या लिफ्टमध्ये गेलेत खाली, आम्हाला कंदी पेढे घ्यायचे. ए बाय करा तुम्ही, तुम्ही वेगळे, आम्ही आम्ही वेगळे. <laughs> चला लिफ्ट छोटी आहे आणि मेकअपचं खूप सामान आहे त्याच्याकडे. त्यांना लिफ्टने पाठवलं आहे आणि मला चालवत नाही ते. हे असंच असतं यांचं, हे फिट्ट आहेत, हे कधीच लिफ्ट वापरत नाहीत. त्यामुळं ना हे बघा किती फास्ट चालत, दिसत पण नाहीत. हे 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 असं. ओके, कुठलं हॉटेल आहे खाली उतरल्यानंतर सांगते मी तुम्हाला. येता जाता सगळे लोकं बघतायत हे काय, कारण बरेच जण रील काढतात त्याच्यामुळे. पण खूप छान दिसायला लागले साडी. अनघा मॅडम धन्यवाद, अनघाची साडी आहे. मस्त वाटलं 2 दिवस. हसताय का? हॉटेलचं नाव आत्ता विचारतोय आम्ही, सरळ आलो होतो इथं शिवरत्न कॉम्प्लेक्स असं आहे.
एक बॅग घेते, थांबा. माझी एकच राहिली.
एक ते दे मला.
ए काय झालं, घ्यायचंय का? थांब, ते पार्लरवाल्यांच्या बॅगा खूप असतात.
माझी एक बॅग.
ती एक चल. हा मग असं ते इथून पेढे घ्यायचे आहेत ना.
पहिला गाडी ठेवून तर घ्या.
ओके, गाडीत तुम्ही ठेवून या, मी पेढे चेक करते. इकडचे हे प्रसिद्ध पेढे आहेत. कसे आहे का हे, कसे केजी?
400 560 रुपये किलो.
560 रुपये एक. हेच आहेत इकडचे जे आहेत.
हे पेढे.
दाखव टेस्ट. आवडला आलो इथले प्रसिद्ध.
धारवाडच्या नंबर 1 क्वालिटी पेढा.
काय ह्या पेढ्याचं महत्व?
खवा, प्युअर खवा, एकदम टेस्टी आहे.
प्युअर खवा. हां, काय केजी आहे?
560.
560 फिक्स रेट असतो ना. आणि कुठं बनवतात?
मी वरती बनवतो, किचन आहे.
किचन आहे.
लाईव्ह पेढा आहे.
ओके. आणि हे काय नाव तुमच्या शॉपचं?
शफीक मिश्रा पेढा.
बिग मिश्रा पेढा. म्हणजे हे ह्या एरियातच भेटतात, बाहेर नाही? म्हणजे तुमच्या शॉपचा
आमचा शॉप ब्रँड आहे आमचं.
करतोय आम्ही. बासुंदी आत्ता खायचं आहे, प्युअर खावायचंय. छान. भाऊ किती बसतात एका पॅकेटमध्ये? पाव किलो मध्ये 10 पीस बसतात. हे बघा गर्दी किती. काय फेमस इथलं?
कुंदा आहे, कुंदा.
दाखव कुंदा.
ಬಾಸುಂದಿ ಸ್ವಲ್ಪ ಟೆಸ್ಟ್ ಮಾಡು.
इडंगिलं.
म्हणजे
ಏನೈತಿ ಮತ್ತೆ?
कुंदा.
अरे हेच
ಕುಂದ ಹೆಂಗ?
कुंदा पाव किलो 140.
ಇದು ಕುಂದ
हेच रेट आहे.
हा कुंदा.
ಒಂದು ಸ್ವೀಟ್ ಇದು ಕುಂದಾದ ಪೇಡೆ ಅಲ್ಲಲ್ಲ, ಕುಂದ ತೋರಿಸ್ತೀನಿ.
जम रे, 1 मिनिट. हा कुंदा टेस्ट करू.
गरम आहे.
अच्छा,
गरम आहे, तुम्ही टेस्ट करा, मी नंतर करते. खाऊ शकतो ना?
थोडा गरम आहे. होय,
ए टेस्ट करा ग. कुंदा आहे आणि गरम आहे. हा असा कुंदा घेतलाय.
कुंदा.
नाही ते माहिती आहे, पण गरम आहे ना.
काही होत नाही.
हे सगळे कुठले? हे सगळे मिठाईच आहेत.
आमचं सगळं मिठाई आम्ही.
हा.
पेढे बतावा कुंदा पाव किलो.
ಇಲ್ಲಿ ಕೊಡವ್ರಿ.
ಹಾಂ, ಸಾಕು ತೆಗಿ.
कुंद्याच.
पेढा आणि स्पेशल कुंदा घेतला काय बस ना.
हां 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 नाही, इथलं सगळं हे फेमस आहे बोलले ना, हा म्हणून घेतलं.
पापडी चटणी, खारा, नमकीन एकदम टॉप आहे आमचं. नंबर
दुसरं काय फेमस आहे
नमकीन्स घ्या की, खारा हे सगळं लय छान राहते आमचं. चकली, पालक चकली, पुदिना गाठी.
बघू मी त्यांना थांबा बघते मी. बऱ्याच गोष्टी आहेत, आम्हाला वेळ कमी आहे. खारा पण खूप चांगला आहे. मी इथं थांबलो होतो आणि हॉटेल खूप छान आहे. फक्त लॉजिंग आहे ना इथे?
रेस्टॉरंट पण आहे, आता वरती होणार आहे.
ओके, वरती होणार आहे. कुठे आहे नक्की पत्ता सांगा.
ते ओल्ड DSP road, Dharwad.
हां, Dharwad. इथं आल्यानंतर आधी बुकिंग करावं लागतं की सांगावं आल्यावर भेटतात रूम?
नाही नाही, पहिला तुम्ही फोन करायचं, हां, ॲडव्हान्स बुकिंग करावं लागतं.
फोन करायचं. नाही नाही, खरंच रूम खूप छान आहेत. आम्ही उशिरा आलो काल रात्री आणि आत्ता निघतोय. फक्त बाहेरून दाखवते त्याने जे पत्ता दिले. नंबर तुमचा अगर हॉटेलमध्ये
तुला कार्ड दिलेत ना, कार्ड घे, त्याच्यात मध्ये दाखव.
आपलं ते कार्ड दिलं बघा, वरचा नंबर सांगा.
ए बघा, हे बघा, हा नंबर सांगा. मला सांगायला सांगतात हे कामं मला आहे.
नाही नाही, हे याच्या टॅग मध्ये करून देऊ आपण.
ठीक आहे, खाली टाकू आम्ही.
नाही, आम्हाला यायचंच आहे धारवाड बघायला, तेव्हा आम्ही इकडेच येऊ. आम्ही इकडे बघायचं झालं नाही आमचं.
मग परत यायचंय, लग्नासाठी आलोय ना, त्यामुळं घाई आहे. हा चालेल, चला.
ओके,
नाही हे परत आले बाहेर, मी म्हणले चला.
ಈಗ ಹೆಂಗ್ 4 ಗಂಟೆ ಟ್ರೈನ್ ಐತಲ್ಲ, ಈಗ ಅಲ್ಲಿ ಹಾಲ್ ಹೋಗಿ ಮತ್ತೆ ಹೋಗೋದು.
बऱ्याच ठिकाणी नाही शूट घेऊ शकत असं असतं ना, त्याच्यामुळे. आणि खूप घाई झाली. हॉटेलवाल्यांचं काय घेते
ते गिरमीट मला मिळालं.
गिरमीट म्हणजे काय? काय तर चाललंय याचं, कालपासून खाऊ घालणार आहे. कधी खायचं ते?
ते भेळ आता पार्सल घेतलंय मी आपल्यासाठी.
पण पार्सल घेतलंय तिने. हा, हे हॉटेल आहे इकडं आणि खूप घाई होते, खूप घाई होते मला. म्हणजे असं चला, आपण जिथं जातो तिथलं काय प्रसिद्ध असतं ते टेस्ट करायचं असतं कुठे गेल्यानंतर. चला, खारा पण आहे. ಏನಂದ್ರಿ? ಹ್ಯಾಂಗ್ ಕೆಜಿ?
125 ಪಾವ್ ಕೆಜಿ, 125ಗೆ ಪಾವ್ ಕೆಜಿ,
120 सव्वाचे. आणि हे ओके.
25 ರೂಪಾಯಿ ಪಾವ್ ಕೆಜಿ.
चला, गाडी गाडी थांबले. तेजूचं आजोळ आहे, पाय तर खायचंय, कालच्यापासून चाललेलं आहे.
गिरमीट.
तेजूने माझा मेकअप नाही केला, पण मी तरी छान दिसते. माझा मेकअप कधी करणार आहेस तेजू?
नाही रे, गिरणी
तुम्ही जेव्हा फ्री असाल तेव्हा. मी फ्री आता, तुम्ही टाइम काढा. तुम्ही बिझी आहात.
नाही, मी पुण्याला आली होती, तुला वेळ होता.
नाही, मी बिझी होते.
हा आड आहे.
तुम्ही बाहेर फिरायला आलेला, माझ्या घरी नव्हता आलेला.
ए मी बोलले, श्रद्धा बोलते तिला आता सध्या ऍडमिट केले. मी म्हणले जाऊन भेटून तर येऊ. ही नाही, तू कुठे गेली होतीस?
मस्त असते गाडी, किती
शूटला गेले मी.
कुठं?
मोठी आहे आणि इंजिनचा
उरळी कांचनला गेलेलं आहे.
हां, उरळी कांचनला, पुण्याच्या पुढे.
हां.
कसं वाटतं ग शूट बीट?
खूप मस्त मजा येते, पण खूप हेक्टिक काम असतं. 12-12 तास काम करावं लागतं आम्हाला.
बस आहे बस.
मला काय वाटलं मेकअप म्हणजे हे सगळं आपलं थोबाड रंगवणं, मी माझ्या भाषेत सांगते.
हं.
पण जे ते श्रद्धाने फोटो दाखवले ते ॲक्सिडेंट झालेले हे ते, त्याला काय बोलतात?
हां, हां. त्याला प्रोस्थेटिक मेकअप म्हणतात.
ओ हो हो, ते शिकली तू?
दुपारी 2च्या नंतर ओपन केले की सर लोकल ट्रेन सगळे.
हो, ते शिकले आणि ते करायला खूप मज्जा येते.
हां, तेव्हा केलं होतं.
खूप
पण माझ्या
अवघड काम
वेळ लागतो,
मिसेसनं तेव्हा इकडूनच आलेले,
असतं, वेळ लागतं, पण मजा येते करायला.
ते बघितल्यावरच भीती वाटते.
याला परभणीला गेलेले, पण त्यांचं कसं पनवेल ठाणे असे आली म्हणून आली तरी बाकी
ते म्हणजे जखम जखम.
हां, जखम. हां, जखम,
हां
नाशिक
मार.
हां,
हे सगळं बंद होतं.
हां, तसं.
ते सगळं दाखवायचं असतं. किती वर्षाचा कोर्स केला तेजू बेटा?
हां. मी 6 महिन्याचा कोर्स केलाय आणि प्रॅक्टिस करावी लागते सारखी-सारखी आणि नवीन गोष्टींशी अपडेटेड राहावं लागतं.
नाही, खूप प्रॅक्टिस करावं लागतं. हां, रूट म्हणजे रेग्युलर उद्या काय चेंज होतं.
हो.
आणि आता हे
लेफ्ट हवं का?
ಹೌದು.
तिच्यासोबत तिची मैत्रीण आले, सांगा भूताच्या गोष्टी सांगते सरळ ही आम्हाला आणि घाबरावते.
चालू करू सर. मागच्या शनिवारी गेलेलो, काल
ही गाडी घेऊन होता.
<laughs> तिचं पण पार्लर आहे ना?
नवीन गाडी घेऊन बॉम्बे.
अच्छा, म्हणजे कोणाला घेऊन आले का तिकडं?
मग एकमेकींना असिस्ट करता दोघी पण?
हो, एकमेकींसाठी
पाहुणे?
नाही सर, आम्ही वेगळं कामाला, मी
हेल्प करायला आम्ही जातो आणि ती पण
हां,
पण अनेक गाडी घेणार आहे ना
शूटमध्ये कामं करते
हां हां
असते का?
स्वतःसाठी,
आणि मी पण. हो.
हां हां.
ते बघायला गेलेलो.
चांगलं म्हणजे ह्याच्यात
अच्छा
कुर्ल्याला गेलो, पार्ट्स घेतलो गाडीचे.
करिअर होऊ शकतं?
हो, ह्याच्यात करिअर होऊ शकतं,
अच्छा.
नंतर आणि थोडंफार ह्याच्यावर कुठं
पण तुम्ही असं लगेच गिव्ह अप नाही करायचं. टाईम लागतो करिअर व्हायला, कारण की आत्ता कॉम्पिटिशन खूप जास्त आहे.
भुवनेश्वर
हां,
जसं बाकीच्या गोष्टींमध्ये पण कॉम्पिटिशन आहे, तसं ह्याच्यात पण आहे.
सेंटरकडे तिकडं पर्चेसिंग झालं लेडीजचं.
पण तुम्ही जर कन्सिस्टंट राहिला आणि तुम्ही तुमचा बेस्ट दिला तर तुम्ही ह्याच्यात करिअर करू शकता.
म्हणजे तुम्हाला खूप मेहनत करावं लागते, कुठे गेल्यावर मेहनत करावंच लागतं.
हो, मेहनत तर खूप करावी लागते.
ॲक्च्युली आज मेकअप तिच्याकडून करून घेऊनच एक, पण 10-10 12-12 जण असतात. आणि लग्नाचं एक आम्ही तुम्हाला उदाहरण देतो, प्लीज ऑर्डर दिल्यानंतर वेळेत पोहोचा. कारण मीही माझ्या दोघी तिघी मैत्रिणी आहेत, ही माझ्या मुलीची मैत्रीण आहे. म्हणजे मी शिलाईचं काम करते, नऊवाऱ्या ते शिवते आणि बऱ्याचदा मला थोडंफार बेसिक येते, मग एकमेकींना आम्ही मदतीला जातो.
हं.
तिथं वेळेत कोणीही पोचत नाही, म्हणजे त्या वाट बघत अशाच उभ्या राहतात बिचारा आता, आणि येतात आणि 15-20 मिनिटात चला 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 घाई, आणि मेकअप व्यवस्थित झालं नाही तर त्यांनाही वाईट वाटतं आणि पार्लरवाल्यांनाही वाईट वाटतं.
राहतात. हां.
आणि बघताना ते कळलं पाहिजे आणि की ह्यांनी मेकअप केलेलं आहे तरच ते क्लायंट येतात ना.
हो.
जे लग्नात वेळ मॅनेज करणं कठीण जातं, पण जेव्हा तुम्ही देताय, ॲडव्हान्स देताय, त्यांनाही बोलवता, तर प्लीज वेळ द्या. कारण मी 3-4दा नैनासोबत गेले, बाकी बऱ्याच जणांसोबत गेले. रंजिता आहे ना, तिच्या म्हणजे कल्याणीच्या लग्नातलं मी एक तुम्हाला उदाहरण देते. इतकी घाई झाली होती, इतकी घाई झाली होती, आणि जी असिस्टंट आहे ना ती वाट बघून निघून गेली.
निघून गेले.
ती वेळेवर त्या पार्लरवालीसोबत मी थांबले आणि आम्ही दोघींनी मिळून तिचा मेकअप केलो. पण शक्यतो वेळ मॅनेज करा. ह्याच्यात कसं
जे जे टायमिंग देता त्या टायमिंगला या आणि निदान 1 तास तरी तुम्ही द्या.
द्या, हां
ॲट लीस्ट 1 तास तरी द्या. त्याच्यापेक्षा लवकरच करतात सगळे, तरी पण 1 तास द्या.
हां पाहिजेच.
तुम्ही मॅनेज करा कसं आहे काय आहे. तुम्ही ते समजून हे करा. काही मेकअप करणं एवढं ईझी नाही आहे की बाबा लगेच करा आणि झालं.
हां,
1 तास तरी तुम्ही मिनिमम काही करून द्यायचा.
आता तुम्ही मी रेग्युलर व्हिडिओमध्ये दिसते, आज मी मेकअप केलाय, सिम्पलच केलाय, तरी मला अर्धा तास लागला, म्हणजे तेवढं वेळ जातोच.
हो.
आणि आज ते हॉटेलवाल्यांचं मला इतकं हे वाटत होतं, कारण मी निघताना कॅमेरा घेतले, पण ते सगळे बाहेर आले की मॅडम नाही परत एकदा नाव सांगा. म्हणजे कुणालाही तुमच्यापर्यंत पोचायचं असतंय, सगळ्यांची मेहनत असते.
हं.
व्यवसाय हे असं क्षेत्र आहे की एकमेकांना मदत केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही.
नाही.
म्हणजे आपण बोलतो ना, आपण कुठंतरी कमी पडतो. मला वाटतं वेळ मॅनेज करणं कमी, मीही कमी पडते, कारण मला सर नेहमी बोलतात की तू वेळेला महत्त्व देत नाहीस, वेळेत तू अगर नाही गोष्टी केलेस तर एक एक गोष्टी हातातून निसटतात.
हो.
आम्ही गाडीत बोलतोय आणि गाडी हलते आमची चांगली. <laughs> माझं कौतुक करतात काय ते.
हो, तुमचं कौतुक करते, कारण की तुम्ही ह्या एजमध्ये कन्सिस्टंट आहात, तुम्ही कंटिन्यू करता तुमचं घर आणि हे सगळं सांभाळून.
हां, मी कसा रिप्लाय येतो, माझ्या व्हिडिओला किती व्ह्यूज येतात हे सुद्धा मी जास्त लक्ष देत नाही.
तर
एकदा बघते का मोबाईल तरी चेक करते करते तर हां, नाही नाही सगळे बघतात.
हो, तुम्ही नाही चेक करत, पण तुमचं चॅनल मी बघते आणि सगळं हे पाहिलं तर.
कारण काय आहे, मी त्यात बघत गेले ना तर मी स्वतः डिस्टर्ब होणार असं मला वाटतं. मला वाटतं 1-2 ऑर्डर मिळाले ना मला दिवसाला बस झाले. तर आता ह्यांना अपडेट राहणं खूप गरजेचं आहे.
हो.
माझं ठीक आहे, मी ह्या लेवलला आले, मी समाधानाने काम केलं, पण तुम्ही खरंच अपडेट राहा.
हम्म.
जिथपर्यंत तुम्ही लोकांपर्यंत पोचत नाही ना
हो, तोपर्यंत काही हे नाही.
हे नाही. आणि कुठं तर कंटाळा येतो, खूप थकतात. बापरे. चला हॉलवरती आलो. हा व्हिडिओ लग्नाचा व्हिडिओ वेगळा येणार आहे. पेढेवाल्यांचा मला हसू यायला लागले बिचारे. <laughs> थांबा अजून थोडं दाखवा, खारे दाखवा, हे दाखवा, ते दाखवा, आणि बोलतात चल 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 गाडी येणार आहे. हे असं आहे, असिस्टंट कोण नाही, आम्हीच आहे सगळ्यासाठी. भार्गवीचा आत्याचा मुलगा आल्यापासून हाच सगळ्यांची व्यवस्था करतो, खूप छान आहे स्वभावाने. बाकी आम्ही बरंच घेतलंय पण आम्ही टाकणार नाही युट्यूबवर. झाला हा, चल मस्त आहे. म्हणजे सगळ्यांची व्यवस्था करणं पण गरजेचं आहे ना. झोप नाही झाली बिचाराची. ये घरी, चल बाय. हे बघा किती घाई आहे, 4ला गाडी आहे, 3 वाजताच घेऊन आलेत आणि माझी बॅग मलाच घेऊन या बोलतात. ए मी धारवाड दाखवते, हे बघा आमची पार्लरवाली, घ्या आमच्या बॅगा. <laughs> ये
ही बॅग टाकू शकता, चला मी बाकीची बॅग घेऊन येते.
मला ना हिची पर्स खूप आवडली, आता ही ढापायची पर्स. लग्नातून सगळे आले, आम्ही आता चला. शादी में शूट लेने का हुआ ही नहीं है, इसलिए अभी दिखा रहे हो. ये सब लोगों के साथ आए हम लोग. ये देखो.
फोटो तो लड़की लड़की के साथ लिया भी नहीं फोटो.
हाँ, अरे बहुत घाई हुआ यार. हाँ. हे सगळे असे गाडी गाडीने येत आहेत, तर थोडं थोडं हे करून
ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಮಂದಿ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕಲ್ಲ.
<laughs> ना सगळे येत आहेत. मस्त सगळ्यांनी तयारी केली होती. कोणी व्हिडिओमध्ये व्यवस्थित आलेच नाही. काय आलेलं घाई किती आपणाला, रूमवर जायचंय, साड्या चेंज करायचं, किती प्लॅन करू द्या होत नाही. हे सगळे आहेत त्यांच्यासोबत आलोय, आता इथं चेंज करणार आहे. हे धारवाड रेल्वे स्टेशन आहे. पाऊस जरा थांब की, धारवाड रेल्वे स्टेशन तर दाखवते, धारवाड तर बघणं झालं नाही. धारवाडचे पेढे घेतलोय आणि पाऊस येत आहे, हे मी तुम्हाला दाखवते. काय हे बघा, थेंब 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 पाऊस पडायला लागलाय. छान आहे, स्वच्छ आहे, आहे बघण्यासारखं भरपूर बोलले होते, पण वेळ नाही आहे त्यामुळे. आता ट्रेन आहे 4ला, आम्ही आलो 3ला. आता इथं चेंज करणार. हे असं आहे.